नमस्कार, आज आपण palghar जिल्ह्यातले काही नेमके किल्ले पाहूया. त्यातला पहिला किल्ला आहे शिरपामळ. शिरपामळ हा palghar जिल्ह्यातला एक किल्ला आहे. त्याची तपशीलवार माहिती आपण घेऊया. शिरपामळ हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले स्थान आहे. सुरतला जात असताना येथे छत्रपती शिवाजी महाराजांनी रात्रभर मुक्काम केला. तेव्हा जव्हारचे राजे पहिले विक्रमशाह यांनी छत्रपतींना मानाचा शिरपेच देऊन त्याचे स्वागत केले होते. तर या किल्ल्याजवळ आपण कसं पोहोचाल? आता समज आपल्याला विमानाने जायचं असेल तर जव्हारपासून सर्वात जवळचे विमानतळ नाशिक विमानतळ आहे. सुमारे ऐंशी किलोमीटर इथून मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ शंभर किलोमीटरवर आहे. दोन्ही विमानतळावरून जव्हारला जाण्यासाठी आपण टॅक्सी सहज उपलब्ध आहे. आपण जर रेल्वेने येत असेल तर नाशिकमधील इगतपुरी रेल्वे स्टेशन जव्हारपासून सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे. हे साठ किलोमीटर अंतरावर आहे आणि जव्हारला जाण्यासाठी सुमारे दोन तास लागतात. स्टेशनवरून जव्हारला जाण्यासाठी चोवीस तास टॅक्सी सेवा आहेत. आणि आपण जर रस्त्याने जात असाल, रस्त्याने प्रवास करणे हा सर्वात सोपा आणि सोयीस्कर पर्याय आहे. या मार्गाने आपणास बऱ्याच टॅक्सी सेवा सापडतील. जव्हारला जाण्यासाठी तुम्ही मुंबई आणि ठाण्यासारख्या जवळपासच्या शहरापासून टॅक्सी सहज भाड्याने घेऊ शकता. पालघरमधील दुसरा किल्ला आहे शिरगाव किल्ला. शिरगाव किल्ला palghar तालुक्यातील समुद्रकाठच्या बाजूला स्थित आहे. या किल्ल्याचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी अरबी समुद्रातून येणाऱ्या शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी केला होता. या प्राचीन किल्ल्याचे आता विशेष शिल्लक आहेत. मराठ्यांच्या आधी पोर्तुगीजांचे या किल्ल्यावरती वर्चस्व होते. अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी मराठ्याकडून हा किल्ला मिळवला. हा किल्ला दोनशे फूट उंच आणि दीडशे फूट हून अधिक लांबीचा आहे. पोर्तुगीजांनी हा किल्ला नूतनीकरण करून आणि त्यांच्या क्षेत्रात वाढ करत असताना मूळ वीट आणि लाल दगड बांधकाम अखंड ठेवले आहे. या किल्ल्याच्या उत्तर पश्चिम भागात पाच पायतोफ युद्ध इतिहास चिन्हांकित आहेत. स्वच्छता आणि देखण्या भोवतालच्या परिसरामुळे नियमित पर्यटक येथे येत असतात आणि इतिहासकारांना आकर्षित करत असतात. तर येथे जाण्यासाठी आपल्याला कसं विमानाने सर्वात जवळचे विमानतळ आहे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ. मुंबई हे पालघरपासून जवळपास दोन तास अंतरावर आहे. भोपाळ, भुवनेश्वर, अहमदाबाद, औरंगाबाद, बँगलोर, चंदीगड, दिल्ली, गोवा, ग्वाल्हेर, जयपूर, जामनगर, हैदराबाद, इंदोर आणि जोधपूर यासारख्या शहरात Air India, Air France, Air China, Air Arabia आणि एअर इंडिया एक्सप्रेस याद्वारे सर्व भारतभर कनेक्टिव्हिटी आहे. रेल्वेने प्रवास करत असेल तर पालघरचे स्वतःचे रेल्वे स्टेशन आहे, ज्याचे नाव पारगल palghar रेल्वे स्टेशन आहे, जे महाराष्ट्राच्या प्रमुख शहरांशी जोडलेले आहे. हे दिल्ली, बँगलोर, म्हैसूर, जामनगर, चेन्नई, कन्याकुमारी, पुरी, नाशिक, सुरत, अहमदाबाद आणि जयपूर या शहरांशी जोडले गेलेले आहे. सर्वात जवळचे रेल्वे स्थानक palghar आहे आणि इथून आपण इथून आपणास शिरगाव किल्ला जाऊ शकता. रस्त्याने येणार असेल तर palghar रस्त्याने शेजारील प्रदेशांशी चांगले जोडलेले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस शेजारच्या भागातून उपलब्ध आहेत. मुंबई, ठाणे, डहाणू आणि नाशिक येथून नियमितपणे M S R T C bus सेवा palghar जातात. palghar येथून आपणास शिरगाव किल्ल्याला आपण जाऊ शकता. त्यानंतरचा किल्ला आहे केळवा किल्ला. केळवा फोर्ट सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी एक ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला बांधला आहे. सुंदर व प्रसन्न केळवा तळ दक्षिणेकडील ओरणनंतर स्थित आहे. किल्ला palghar तालुक्यात आहे. हा किल्ला त्यांच्या मराठी राजवटीत छत्रपती शिवाजी महाराजांचा उपयोग करून घेतला आणि किल्ल्यासभोवताली अधिकाधिक विस्तीर्ण नैसर्गिक दृश्य असून सुरूच्या झाडांनी किल्ला व्यापलेला आहे. किल्ला सर्व बाजूंनी पाण्याने वेढलेला आहे, जो भरती व ओहोटीच्या वेळी आनंददायक, आकर्षक आणि अनुभव प्रदान करतो. ओहोटीच्या वेळी ओहोटीच्या काळात हा उत्तम प्रकारे प्रवेशजोगी आणि दृश्यमय आहे आणि स्थानिक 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 देशातील बोट सुविधा किल्ल्यावर येण्यासाठी उपलब्ध आहेत. तुम्ही विमानाने येणार असेल तर छत्रपती शिवाजी महाराज विमानतळावरून आपण इथे येऊ शकता. त्याचप्रमाणे रेल्वेने येत असेल तर सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन केळवे रोड आहे. केळवे रोड हे मुंबई उपनगरी रेल्वे नेटवर्कच्या पश्चिम मार्गावर एक रेल्वे स्टेशन आहे. केळवे रोड महाराष्ट्राच्या कोकण विभागात palghar जिल्ह्यात येते. तिथून तुम्ही विरार डहाणू लोकल सेवासुद्धा उपलब्ध आहे. रस्त्याने येणार असेल तर केळवे बीच फक्त मुंबईपासून ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. आणि मुंबई अहमदाबाद महामार्ग क्रमांक आठ वसई सफाळे रोड किंवा मनोर palghar रस्ता बोरिवली दहिसर मार्गे जाताना सहज पोचता येते. केळवा बीच हे केळवा शीतलादेवी मंदिरापासून जवळ आहे. केळवा बीच हा महाराष्ट्राच्या विविध भागांसह रस्त्याद्वारे चांगला जोडलेला आहे आणि ठाण्यापासून एकशे पाच किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई शहरापासून एकशे चाळीस किमी आणि सुरतपासून एकशे नव्वद किलोमीटर आणि नाशिकपासून एकशे पंचावन्न किलोमीटर आहे. त्यानंतर आहे काळदुर्ग किल्ला. काळदुर्ग किल्ला डोंगराळ प्रकारात किल्ला आहे आणि हा palghar जिल्ह्यातील palghar तालुक्यातच आहे. या किल्ल्याची उंची सुमारे एक हजार पाचशे पन्नास फूट आहे. पालघरमध्ये अनेक डोंगराळ किल्ले आहेत आणि काळदुर्ग त्यापैकी एक आहे. गडावर आयताकृती आहे, त्यामुळे किल्ला आणि आयताकृती आकार सहज एक अंतरपासून शोधू शकतो. असे एकही चिन्ह नाही जे सुचवते की तो एक किल्ला आहे. गडावर वनझाडं मोठ्या प्रमाणावर आहेत आणि वेगवेगळ्या जाती जमातीची निरोगी लोकसंख्या किल्ल्यावर आहे, पण राहणीमान गरीब आहे. किल्ला हा आयताकृती खडक झाल्यामुळे वाटून जाते. खडक वरील किल्ला आणि खडक खालील किल्ला. दोन तीन पायऱ्या आहेत जे दोन भाग वेगळे करतात. आपण विमानाने मुंबई विमानतळावरून येथे येऊ शकतो पालघरला. त्याचप्रमाणे रेल्वेने प्रवास करत असेल तर रेल्वेने palghar रेल्वे स्टेशनला उतरून आपण येऊ शकता इथे. त्याच्यानंतर रस्त्याने येणार नसेल तर लोकलने palghar स्थानकात पोचा. मुंबई महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस या palghar स्टेशनपासून आहेत. मनोर किंवा वाड्याच्या दिशेने जाणाऱ्या कोणत्याही बसेसमध्ये जा आणि वाघोबा वाघोबा खिंड येथे उतरा. त्यानंतर आहे तारापूर किल्ला. तारापूर किल्ल्याच्या आत विहिरी आणि बाग आहे, जे शंभर वर्षासाठी भिकाजी भिकाजी मेहरजींना बाजीराव पेशव्यांनी भेट दिली होती आणि आजही त्यांच्या वारसांकडे आहे आणि सध्या चोरगे कुटुंबाच्या ताब्यात आहे. ते palghar तालुक्याच्या बोईसर गावात स्थित आहे आणि याशिवाय सैन्याची खोल्या, एक चर्च, एक डोमिनिकन मठ आणि एक रुग्णालय आहे. सतराशे एकोणचाळीसमध्ये चिमाजी आप्पांच्या नेतृत्वाखाली किल्ल्यावर मराठ्यांनी हल्ला केला. चार तुरुंगला व दोन बुरुज आणि महान पडदा बनवण्यात यशस्वी झाले. किल्ल्याच्या आत काही कनिष्ठ इमारती आहेत जे त्यांना पुरण्यात आले. आत दोन गोदामे आणि एक गार्डखोली याशिवाय काही कनिष्ठ इमारती आणि अनेक विहिरी उत्कृष्ट आहेत आणि पाण्याने भरलेल्या विहिरी आहेत. आपण इथे जर विमानाने येत असेल तर छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ मुंबई येथून पाल मुंबई हे पालघरपासून जवळपास दोन तास अंतर आहे. त्याच्यानंतर रेल्वेने येत असेल तर पालघरचे स्वतःचे रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशनला उतरून आपण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळा महामंडळाच्या बसने इथे येऊ शकता. रस्त्याने येणार असेल तर बोईसर रस्त्याने शेजारील प्रदेशांशी चांगले जोडलेले आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेस शेजारच्या भागातून उपलब्ध आहेत. मुंबई, ठाणे, डहाणू आणि नाशिक येथून नियमितपणे एम एस आर टी सीची बस सेवा उपलब्ध आहेत. ते बोईसरला जातात. बोईसर इथून आपण तारापूर किल्ल्याला जाऊ शकता. त्यानंतर आहे वसईचा किल्ला. वसईचा किल्ला यालाच बसईन असेही म्हणतात. palghar शहर सुमारे पंचेचाळीस किलोमीटर अंतर आहे. तो वसई तालुक्यात स्थित आहे. जुन्या शहराला किल्ला हा पोर्तुगीजचा मुख्यालय उत्तरेला असून पुढील गोवा गोवानंतर महत्त्व आहे. वसई किल्ल्याचा सागरी किनारपट्टी हा तीन बाजूनी समुद्राने वेढलेला आहे. दगड कोसळजवळ एक खंदक होता, ती समुद्राच्या पाण्याने भरले होते. त्याच्या साडेचार किमी लांब मजबूत दगडी कोट अकरा बुरुज आहेत. किल्ल्याला दोन दरवाजे होते. पाठीमागच्या म्हणजे पश्चिम जमिनीचा दरवाजा. किल्ल्यात एक लहान किल्ला देखील असून सुसज्जसह पाण्याच्या टाक्या, कोठारे भरलेली कोठार इत्यादी. किल्ल्यात धान्य व भाज्यांची वाढती क्षेत्र देखील होते.
सर्व जुन्या संरचना भिंती आत नाश आहेत. वसई मुख्य नाविक तळ होता आणि पोर्तुगीजांचा जहाज बांधणी केंद्र अठराशे दोन. त्याचप्रमाणे येथे पेशवे बाजीराव यांनी कुप्रसिद्ध बेसिन तह साईन केले, ज्याने मराठा संघ विसर्जित केले आहे. शेवटी किल्ला आणि वसई शहर अठराशे सतरा जाहिरातीत ब्रिटिशांच्या ताब्यात होते. आपण विमानाने यायचे असेल तर सर्वात जवळचे विमानतळ आहे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई, हे वसईपासून दोन तासाच्या अंतरावर आहे. त्यानंतर आपण रेल्वेने जर प्रवास करत असाल तर वसई रेल्वे स्टेशन आहे, मुंबईपासून अगदी सत्याहत्तर किलोमीटर अंतरावर आहे. गाडीने जाण्यासाठी दीड तास लागतो. इथून किल्ल्यावर जाण्यासाठी ऑटो रिक्षा किंवा टॅक्सी भाड्याने घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण रस्त्याने येणार असेल तर वसई मुंबई अहमदाबाद महामार्गा रस्त्याने सत्याहत्तर किलोमीटर अंतर आहे. विरार टर्म विरारवरून टर्मिनसला लागूनच एक बस डेपो आहे, तिथून वसई किल्ल्यासाठी बसने आपण किल्ल्यावर. त्यानंतर आहे अर्नाळ्याचा किल्ला. अर्नाळा सागरी किल्ल्यामधील उत्तम किल्ला आहे. तो वसई तालुक्यातील अर्नाळा गावात स्थित आहे. अर्नाळा किल्ला जलदुर्ग किंवा जंजिरे अर्नाळा असे देखील ओळखले जाते. अर्नाळा अशा मुघल, मराठे, पोर्तुगीज आणि शेवटी पेशवे म्हणून अनेक साम्राज्याच्या ताब्यात आलेली किल्ला आहे. सुलतान महमूद बेगदा मुलत इसवी सन अठराशे पंधराशे सोळामध्ये हा किल्ला बांधण्यात आला होता. तेथे अन्न नाही पण पाणी गडावर चांगले उपलब्ध आहे. हा किल्ला आकारात आयताकृती आहे आणि जवळजवळ पाण्याने वेढलेला आहे. त्र्यंबकेश्वर, भवानी माता, कालिका माता आणि महादेव अशा अनेक मंदिरे या किल्ल्याच्या किल्ल्यामध्ये आहेत. तीन प्रवेशद्वार आहेत, त्यापैकी एक प्रवेशद्वार दोन्ही बाजूच्या मोठे बुरुज आहेत आणि किल्ल्याच्या उत्तर बाजूला आहेत. विमानाने यायचे असेल तर सदर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई इथून आपण येऊ शकता. त्यानंतर रेल्वेने जर यायचं असेल तर सर्वात जवळचे स्टेशन आहे विरार रेल्वे स्टेशन, जे किल्ल्यापासून सुमारे दहा किलोमीटर आहे. अर्नाळा किल्ल्याला पोहोचण्यासाठी आपल्याला एस टी बसेस मिळतात किंवा आपण रिक्षासुद्धा जाऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला जर रस्त्याने जायचं असेल तर अर्नाळा मुंबईपासून अगदी चौऱ्याहत्तर किलोमीटरवर आहे आणि गाडीने जाण्यासाठी सुमारे आपल्याला दीड तास लागतो. दिवसभर वसईहून अर्नाळ्याकडे जाणाऱ्या अनेक राज्य परिवहनाच्या बसेस देखील आहेत. पश्चिम रेल्वेच्या लोकलमधून तुम्ही मुंबईच्या कोणत्याही उपनगरापासून सहज वसईमध्ये पोहोचू शकता. त्यानंतर आहे जवाहर राजवाडा. यापैकी मुख्य म्हणजे जयविलास पॅलेस हा राजवाडा. हा राजवाडा खाजगी मालमत्ता असला तरी भव्यतेवरून त्याचे ऐतिहासिक महत्त्व लक्षात येते. राजवाड्यात मुकणे घराण्यातील राजांची सुंदर तैलचित्रे आहेत. याशिवाय दुर्मिळ फर्निचर आणि अन्य काही वस्तू देखील जतन करून ठेवलेल्या आहेत. हा राजवाडा पालघरपासून बेचाळीस किमी अंतरावर स्थित आहे. तसेच palghar जिल्हा महाबळेश्वर म्हणून ओळखले जाते. तसेच ह्याला घनदाट जंगले व श्रीमंत आनंददायी हवामान असलेला भेट आहे. पावसाळ्यात जव्हार हा भेट देण्याचा सर्वोत्तम काळ असतो. तेव्हा धुक्यांनी आसपासची गावे आणि टेकड्या झाकून जातात. जव्हार हे वारली जव्हार हे वारली पेंटिंगसाठी प्रसिद्ध आहे प्रसिद्ध आहे. अतिशय शांत वातावरण आणि अरण्याने वेढलेले वैशिष्ट्यपूर्ण हवामानाचे ठिकाण आहे. आदिवासींचे दैवत असलेले जयविलास आणि भूपतगडचे भग्नावशेष पाहण्यासारखे आहेत. दादर कोपर धबधबा प्रेक्षणीय आहे. त्याचप्रमाणे हनुमान पॉईंट, सनसेट पॉईंटसारखे देखील आहेत. विमानाने जर या किल्ल्याला आपल्याला भेट द्यायची असेल तर आपण छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई येथे उतरून पुढील प्रवास टॅक्सीने किंवा रेल्वेनेही करू शकता. त्यानंतर रेल्वेने प्रवास करायचा असेल तर पालघरचे स्वतःचे रेल्वे स्टेशन आहे, palghar रेल्वे स्टेशन. तिथून आपण एस टी महामंडळाच्या बसेसने आपण सदर किल्ल्याच्या इथे पोहोचू शकता. त्यानंतर रस्त्याने जायचे असेल तर जव्हार रस्त्याद्वारे शेजारील प्रदेशांशी चांगले जोडलेले आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेस येथून उपलब्ध आहेत, त्या जव्हारला जातात.